नमस्कार मंडळी, स्टार प्रवाह वाहिनीवरील लग्नानंतर होईलच प्रेम ह्या मालिकेच्या पुढील भागामध्ये आपण पाहणार आहोत की अनिशा काव्याला म्हणत असते की पार्थला भूक लागली की तू तडफडतेस, त्यांच्या डोळ्यात पाणी आलं की तू अस्वस्थ होतेस, मग हे प्रेम नाही तर काय आहे? तर अनिशाचं बोलणं ऐकून आता काव्या चिंतेमध्ये पडलेली असते. तर दुसरीकडे पार्थ आता माननीला म्हणत असतो की आई, या अगोदर तुझ्या हातून कधीही काचेची कोणतीही वस्तू निसटली नाही. तर माननी म्हणते की अरे मी सुद्धा माणूसच आहे, चुकून ते भांडं माझ्या हातून पडलं. त्यावर पार्थ म्हणतो की मी कुठं म्हणतोय की तू मुद्दामच पाडलंस, पण हे सगळं काय चाललंय आई, मला तुझं वागणं बदललेलं दिसतंय. त्यावर माननी म्हणते की मग तुला खरं सांगू का? तर इकडे आपण पाहतो की रम्या आणि वसुंधराने आता खूप मोठी प्लॅनिंग केलेली असते. वसुंधरा आता रम्याला म्हणत असते की आता राजाचा जीव घेणार आहे, आजच्या दिवशी एका दगडात दोन पक्षी मरणार आहेत, असं ती रम्याला सांगत असते. तर मंडळी, आता त्या भास्करने जीवाला पूर्णपणे त्याच्या प्लॅनमध्ये अडकलेलं असतं. जी जागा त्याने जीवाला प्रोजेक्ट प्रोजेक्टसाठी दिलेली असती ती आनंद निवासची जागा असते आणि आनंद निवासचा छोटा छोटा मॉडेल दाखवा ते जीवाला म्हणतो की हे पाहून इथे तुझा प्रोजेक्ट उभा करायचा आहे. आता पुढील येणाऱ्या भागामध्ये रम्या आणि वसुंधराच्या सांगण्याने जीवाची फसवणूक तर झाली नाही ना, हे पाहणं अतिशय मजेदार ठरणार आहे. lagnanatar hoilach Prem ह्या मालिकेचे नवनवीन अपडेटकरिता आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.